आठवड्यातून एकदा मी हे काम करतेच, तुम्ही देखील नक्की करा, तुम्हालाही ते अगदी सोपं जाईल. हॅलो नमस्कार, मी शीतल तुमचं मनापासून स्वागत करते. तर सकाळी सकाळचे बघा मी आज ना स्पेशल हा रव्याचे वडे केले होते. तर आठवड्यातून एकदा मी स्पेशल बनवतेच. तर मस्त असे रव्याचे मी पहिल्यांदाच हे वडे ट्राय केले, त्याच्यासोबत सांबार केलं. आणि त्यानंतर बघा किचन एवढं घाण झालेलं असतं, तेलकट उडालेलं असतं आणि 8 दिवसातून मी ना हे एकदा बघा किचनमधले शेगडी आणि हे वरचे टाईल्स आहे ते घासून घेतेच, कारण की रोज रोज हे करणं होत नाही. बाकीचं मुलांचं क्लासला सोडवणं, आणणं, घरातील कामं, परत मी एक होममेकर आहे, मग केकच्या पण ऑर्डर असतात मला. त्यामुळे मी ना एक दिवस असा निवडते की त्या दिवशी मी हे काम करतेच. तर पूर्ण शेगडीपासून टाईल्सपर्यंत मी हे घासत असते. कितीही चिमणी असली तरी थोडंफार आपलं फोडणीचं तेलकट ना हे टाईल्सवर उडतं. तर स्वच्छ असं बघा क्लीन करून घेते आणि स्वच्छ झालं ना खरंच खूप छान वाटतं आणि मनालाही प्रसन्न वाटतं. त्यानंतर आमचा आठवडी बाजार असतो, तर त्या दिवशीच मी भाजी घेऊन येते आणि त्या दिवशीच मी हा फ्रीज साफ करते. म्हणजे आठवड्यातून एकदाच मी फ्रीज साफ करते, नंतर मी त्याला काहीच बघत नाही. एकदा भाज्या व्यवस्थित साफ करून निवडून फ्रीजमध्ये ठेवल्या की 8 दिवसांनीच त्या परत मी काही थोडंफार शिल्लक असेल तर फ्रीजमधले ते काढते आणि फ्रीज क्लीन करून घेते. तर असं केलं ना तर खरंच आपलं घर, किचन हे स्वच्छ नीटनेटकं राहतं. तर मी एक दिवस असा निवडूनच घेते की नाही ह्या दिवशी हे करायचंच. मग तुम्हीही असंच करा, कुठलाही दिवस निवडा पण त्या दिवशी हे काम कराच, म्हणजे तुम्हाला जास्त लोडही होणार नाही आणि ते सोपं जाईल. तर आता बघा मसाले वगैरे ना मी पण हे फ्रीजमध्येच ठेवते, का माहिती नाही, पण बाहेर ठेवले ना कितीही म्हटलं तर थोडीशी आळीजाळी होतेच आणि कितीही आपण पेस्ट कंट्रोल केले तर एखादा कॉक्रोच आपल्या घरात हा राहतोच. तर फ्रीज बघा व्यवस्थित क्लीन करून घेतला, भाज्या स्वच्छ निवडून फ्रीजमध्ये ठेवून घेतला आणि स्वच्छ बघा असा फ्रीज मी टापटीप असला की आपल्याला देखील स्वयंपाक करायला उत्साह येतो. मी काही ते फ्रीजमधले जे कंटेनर आहेत भाजी ठेवायचे ते वापरत नाही, मी आपल्या दुरड्या वापरते, त्याच्यामध्येच मी भाजी ठेवते आणि ते फ्रीजमध्ये ठेवते. तर आता तिसरं काम, फ्रीज साफ करून झाला, जो काही कचरा आहे तो खाली पडलेला होता फरचीवर, म्हणलं चला ट्रॉल्याही मी रोज रोज काही पुसत नाही, त्या देखील ना मी 8 दिवसातून एकदाच पुसून घेते. म्हणजे जो दिवस तो निवडला आहे ना त्याच दिवशी मी हे काम करते. तर मोस्टली मुलांना सुट्टी असते, मिस्टरांना सुट्टी असते ना, त्यावेळेस हे काम करते. म्हणजे क्लासला मुलांना सोडवायचा आणायचा टाईम आपला तो वाचतो आणि त्या टायमामध्ये हे काम आपलं होऊन जातं. आता या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या ना तर आपल्याला किचनमधलं ना जास्त आवरावं लागणार नाही आणि आपलं किचन हे नेहमीच स्वच्छ राहील. तर आता माझं किचन नाही एल आकाराचं नसून दोन्ही साईडने बघा असे किचन ओटा आहे. तर नक्कीच मी तुम्हाला एकदा ना माझ्या किचनची होम टूर देईल. ट्रॉल्या साफ केल्या, टाईल्स, शेगडी, ओटा साफ केला ना तर आपलं अर्ध किचन हे क्लीन झाल्यासारखं होतं. तुम्ही नक्की हे एकदा ट्राय करा, तुम्हालाही ते सोपं जाईल. अशाच काही छोट्या मोठ्या किचनबद्दल टिप्स बघायचे असतील आणि छान छान व्लॉग बघायचे असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.